तर आज आहे 24-डिसेंबर आणि 24-डिसेंबर हा दिवस जो आहे तो आपल्या शिक्षण क्षेत्रातील आणि मराठी साहित्य क्षेत्रातील खूप महत्त्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. आजच्या दिवशीच साने गुरुजी म्हणून ज्यांना ओळखले जाते, पांडुरंग सदाशिव साने यांचा आज जन्मदिवस आणि 24-डिसेंबर हा दरवर्षी आपण साने गुरुजी या जयंती साजरी करत असतो. कारण याच दिवशी थोर स्वातंत्र्य सैनिक, आदर्श शिक्षक जे आहेत ते त्यांचा पांडुरंग सदाशिव साने गुरुजी यांचा जन्म झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या कार्यांना, त्यांच्या विचारांचं स्मरण जे आहे ते स्मरण या दिवशी केलं जातं. मराठी साहित्य क्षेत्रामध्ये खूप मोठं काम जे आहे ते साने गुरुजी यांनी केलेलं आहे. आदर्शवत असं शिक्षण देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. साने गुरुजी यांचं श्यामची आई हे पुस्तक इतकं सुंदर आणि संस्कारक्षम आहे की आजच्या कालखंडामध्ये त्या पुस्तकाचं वाचन प्रत्येकाने करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर साने गुरुजी यांनी शिक्षक म्हणून अळमनेरच्या हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम केले. तिथे त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये जोपासली. अळमनेर या ठिकाणी जे प्रताप हायस्कूल आहे या प्रताप हायस्कूलमध्ये त्यांनी शिक्षकाचं काम जे आहे ते शिक्षकाचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर काय केलं आहे, त्याने शिक्षकाचं काम करत असतानाच देशाला स्वातंत्र्यासाठी लढणारे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांच्या बरोबरीनेच आपण शिक्षकाची नोकरी सोडून त्यांनी सविनय कायदेभंग आणि भारत छोडो आंदोलन जे महात्मा गांधीजींनी उभं केलं होतं तर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला भारत छोडो आंदोलनामध्ये आणि <clears throat> भूमिगत राहून जे आहे ते देशाच्या स्वातंत्र्यासाठी महान असं काम केलेलं साने गुरुजी यांनी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर समाज सुधारणा यांनी काय केली तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मिळावी यासाठी चळवळी केल्या. समाजातील विषमता जी आहे त्या समाजातील विषमतेविरुद्ध आवाज उठवण्याचं महान काम साने गुरुजी यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे समाजामध्ये विषमता होती, विषमतेची दरी पसरली होती आणि असं जे आहे त्यांनी काम केलेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळते. त्यांचं मराठी साहित्य लेखनामध्ये साठी खूप सारं महत्त्व आहे. मराठी साहित्य क्षेत्रामध्ये इतकं लेखन त्यांनी अफूल आणि <coughs> सर्वोत्कृष्ट <coughs> स्वरूपाचं केलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये कथा, कादंबऱ्या असतील, चरित्र असतील, निबंध असतील, असं विपुल लेखन त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याची नाही म्हटला तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की साने गुरुजी यांची 73 पुस्तके जी आहे ती मराठी साहित्य लेखनामध्ये प्रकाशित झालेली आहेत. 73 पुस्तके ही आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये प्रसिद्ध असणारं कुठलं एक महत्त्वाचं पुस्तक आपल्याला माहिती पाहिजे तर ते म्हणजे श्यामची आई. श्यामची आई जीवनामध्ये माणसानं जन्म घेतल्यानंतर श्यामची आई हे पुस्तक वाचलंच पाहिजे. आजही जे लोक लाईव्ह बघतात <clears throat> त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल फॉरवर्ड करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला फॉरवर्ड करा आपल्या.
तर जे आपल्या आजचे लोक जीवन जगतात आणि त्यांना वाटत असतं की आपलं जीवन हे आदर्श जीवन एक व्हावं किंवा आपल्या मुलांनी सुद्धा आदर्श जीवन जगावं, तर त्यासाठी श्यामची आई हे पुस्तक, साने गुरुजींचं पुस्तक जीवनामध्ये एकदा आल्यानंतर वाचलंच पाहिजे. त्यांच्यातून ज्या मनावरती होणारे संस्कार आहेत, आईबद्दल असलेले प्रेम, जिव्हाळा, अस्मिता जी आहे ती त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः इतक्या सुंदर अक्षराने कोरलेले आहे. तुम्ही ज्यावेळी ते पुस्तक स्वतः हातात वाचायला घेणार त्यावेळीच त्या पुस्तकाचा अर्थ जो आहे तो अर्थ समजायला तुम्हाला सोपं जाईल. पण त्याचं वाचन, पण ज्याचं वाचनाची आवड ज्याला आहे किंवा पुस्तकं वाचावं असं ज्याला वाटतं त्यालाच हे समजणार आहे. लक्षात आलं का? त्यासाठी श्यामची आई हे पुस्तक प्रत्येकाने आवर्जून वाचलं पाहिजे. त्याचबरोबर साने गुरुजी यांनी लिहिलेली पुस्तक कुठले आहेत? धडपडणारा श्याम, श्यामची पत्रे, भारतीय संस्कृती, पत्रे पत्रे हा गीतसंग्रह, ही त्यांची प्रसिद्ध पुस्तकं आहेत. कुठलं कुठलं मी सांगितलं बघा, श्यामची आई हे सर्वाधिक प्रसिद्ध पुस्तक आहे आणि हा परीक्षेला प्रश्न येऊन गेला आहे, भविष्यात येईल पण. त्याचबरोबर धडपडणारा श्याम, धडपडणारा श्याम हे सुद्धा साने गुरुजी यांचंच पुस्तक आहे. तुम्हाला फसवे प्रश्न ज्यावेळी विचारतात त्यावेळी असाही प्रश्न विचारला जाईल, धडपडणारा श्याम हे पुस्तक कुणाचं आहे, आणि तिथं साने गुरुजी शब्द असेल त्यावेळी तुम्ही वाचकणार, तुम्हाला काय वाटेल, श्यामची आई हेच पुस्तक आहे, पण नाही. धडपडणारा श्याम, श्यामची पत्रे, त्यानंतर त्याचबरोबर भारतीय संस्कृती आणि त्यांची पत्रे यांसारख्या कृतींनी मराठी मनावर अविराज्य असं राज्य केलेलं आहे. अशी सुंदर अशी पुस्तकं जी आहेत ती साने गुरुजी यांनी लिहिलेली आहेत. त्याचबरोबर त्यांनी मासिकंसुद्धा लिहिली, त्याच्यामध्ये साधना, साधना हे साप्ताहिक जे आहे हे कुणी लिहिलेलं आहे? साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. साधना परीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे. साधना हे साप्ताहिक कोणी सुरू केले? साने गुरुजी यांनी. याला परीक्षेमध्ये प्रश्न. आणि विद्यार्थी हे मासिक कोणी सुरू केले? तर विद्यार्थी हे मासिक सुद्धा साने गुरुजी यांनी सुरू केले आहे. बघा, साने गुरुजी यांनी कुठलं मासिक सुरू केलं? विद्यार्थी. साप्ताहिक कुठलं सुरू केलं? तर साप्ताहिक सुरू केलं साधना. आणि प्रसिद्ध त्यांचं पुस्तक कुठलं? श्यामची आई, श्यामची पत्रे ही सुद्धा पुस्तकं आहे. असं विविध स्तरावरती जे आहे 73 पुस्तकं लिहून जे साहित्य क्षेत्रामध्ये अफाट असं काम साने गुरुजी यांनी केलेलं आहे. जे लोक लाईव्ह बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. त्याचबरोबर विचार आणि तत्वज्ञान, समाजातली रूढी परंपरा विषमता दूर करण्यासाठी त्यांनी रचलेलं किंवा सांगितलेलं, त्यांनी मांडलेलं तत्वज्ञान आणि विचार इतकं सर्वश्रेष्ठ आहेत की आजच्या कालखंडामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितला तर ते आजच्या पिढीला सर्वोत्कृष्ट आणि उपयोगी असलेले असे पाहायला मिळतात. श्यामची आई या पुस्तकामध्ये ज्या संस्कार आई आणि वडिलांनी आपल्या मुलांच्यावर जे संस्कार करा, कसे कोणत्या पद्धतीने करावे आणि कसे केले पाहिजेत याचं उभं रेखाटन श्यामची आई या मराठी पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे आणि त्यांचं पुस्तक हे गाजलेलं आहे. श्यामची आई हा मराठी चित्रपट सुद्धा आहे की त्याला पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्यामुळं असं विपुल असं काम जे आहे ते साने गुरुजी यांनी केलेलं आहे. लक्षात आलं का? त्यामुळं आजचा दिवस जो आहे तो 24 सप्टेंबर हा साने गुरुजींची जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या साहित्यातून कळकळ, स्नेह, प्रेम, सामाजिक क्षमता आणि देशभक्ती ही मूल्ये रुजली जातात. साने गुरुजींनी असं साहित्य लिहिलेलं आहे मराठी साहित्य क्षेत्रामध्ये, तर त्यांच्यातून प्रेम, जिव्हाळा, त्यानंतर स्वातंत्र्याची लढण्याची प्रेरणा, मानवता, सामाजिकता आणि देशभक्ती अशी मूल्ये विद्यार्थ्यामध्ये रुजवण्यासारखं असं चांगलं लेखन, साहित्य जे उभारण्याचं काम जे आहे ते साने गुरुजी यांनी केलेलं आहे. म्हणून तुम्ही आज कुठल्याही क्षेत्रामध्ये गेला आणि कुठल्याही मराठी क्षेत्रामध्ये तुम्ही गेला तर साने गुरुजी यांनी लिहिलेलं मराठी साहित्य क्षेत्र अत्यंत सोपं आणि अगदी मनाला मोहक करून टाकणारा अशा पद्धतीनं आहे. आणि त्याच्यामध्येच मला मुलांच्यावर, लहान मुलांच्यावर आईवडिलांनी संस्कार कशा पद्धतीने आणि कुठल्या पद्धतीने कसे असावेत याचं चित्रणसुद्धा आणि रेखाटनसुद्धा जे केलेलं आहे ते साने गुरुजी यांनी केलेलं आहे. साने गुरुजींचं काम इतकं उत्तुंग शिखरावरती पोचलेलं होतं की त्यांनी शिक्षकाची स्वतःची नोकरी सोडून सुद्धा स्वातंत्र्य लढ्यामध्ये मित्रांनो सहभाग घेतला आणि भूमिगत राहून जे आहे ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी एक मोठं आंदोलन जे आहे ते आंदोलन उभा केलेलं आहे. त्यासाठी सामाजिक रूढी परंपरा विषमता दूर करण्यासाठी सुद्धा चळवळी उभा केल्या आणि चळवळीच्या माध्यमातूनच समाजामध्ये समाजातील वेगवेगळ्या स्तरामध्ये एक उत्कृष्ट नमुना उभा राहील असं काम जे आहे ते साने गुरुजी यांनी केलेलं आहे. साने गुरुजी यांचं नाव, संपूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने आणि त्यांना टोपण साने गुरुजी या टोपण नावाने मित्रांनो ओळखले जाते. तर साने गुरुजी यांनी लिहिलेले श्यामची आई जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा पहिला एक परिच्छेद आपण वाचूया की त्याच्यामध्ये साने गुरुजी काय म्हणतात. फक्त तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केला तर खूप आनंद होईल. तर काय म्हणतात बघा, पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो. त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापावर अवलंबून असते. कुणाचे? मनुष्याचे. व्यवस्थित आहे का? त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो. पाळण्यात असतानाच आईच्या खांद्यावर खेळत असताना पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते. मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओठावर आपले काही नाव काळ नाचणे आसामी करीत नाही. हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यात असे प्रचंड गगनचुंबी वृक्ष असतील की त्याची नावे ज्या जगाला माहीत नाहीत. रानावनातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय किंवा सुगंधी फूल फुलले असेल की ज्याचा पत्ता कोणालाच लागलेला नाही. समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोते असतील की ज्याची जगात वार्ता नाही. पृथ्वीच्या पोटात ताऱ्याप्रमाणे तेजस्वी हिरे असतील, परंतु मानवजातीय त्यांचे अद्यापीय दर्शन नाही.
वर अनंत आकाशात जे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतून अजून दिसलेले नाहीत. मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करीत नाही. मी निर्दोष होत आहे, हळूहळू उत्पन्न होत आहे की ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे. मोठा मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आई बापच उत्पन्न करीतात. आई बापाकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय. मायबापच कळत न कळत मुलाला लहान किंवा मोठे करीत असतात. किती सुंदर रेखाटन केले बघा. आई वडील आपल्या मुलांना ज्याप्रमाणे संस्कार करतील त्याप्रमाणेच जी मुलाची जी वाढ किंवा तिची वृद्धी होत असते मित्रांनो. त्याचे आई वडिलांचे ज्याप्रमाणे संस्कार असतात त्या संस्काराप्रमाणेच मुलाचं व्यक्तिमत्व खुलून दिसत असतं. म्हणून बघा, लहानपणी मूल आई वडिलांच्या खांद्यावर खेळतं, आईच्या कुशीमध्ये ते मोठं होतं. लक्षात आलं का? त्यामुळं आई वडिलांचे संस्कार आपल्या पाल्यांच्यावरती, आपल्या मुलांच्या वरती चांगले पाहिजेत. आणि जगातले सर्वात श्रीमंत आई वडील कुठले असतील? जे लोक लाईव्ह बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. जगातील सर्वात श्रीमंत आई वडील कुठले असतील? जे आई वडील आपल्या मुलांना चांगले संस्कार देतात तेच या जगातील सर्वात श्रीमंत आई वडील. आणि जगातली सर्वात श्रीमंती कोणती असेल तर आई वडिलांनी केलेले चांगले संस्कार ही जगातली सगळ्यात मोठी संपत्ती आणि संस्कार आहे. हीच मोठी प्रॉपर्टी आहे की तुमच्या आई वडिलांनी तुमच्यावर केलेले संस्कार. तुमच्यावरती जर चांगले, तुमच्या पालक, तुमच्या मुलांच्यावरती जर चांगले संस्कार असतील तर ती मुलं जग जिंकू शकतात. लक्षात आलं का? आणि त्यांच्यावरती वाईट परिणाम जर झाले, वाईट संस्कार झाले तर त्यांच्या जीवनामध्ये अंधार किंवा काळोख निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि हेच चित्रण श्यामची आई या पुस्तकामध्ये महान लेखक श्यामची आई या पुस्तक लिहिणारे साने गुरुजी यांनी केलेलं आहे. त्यामुळंच आजचा 24-डिसेंबर हा दिवस साने गुरुजी यांची जयंती हा साजरा केला जातो. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपल्या आईवडिला जे आहेत त्यांनी सर्वांनी आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार करावे. तुम्ही पैसे देताय, मोबाईल देताय, तुमची प्रॉपर्टी भरपूर आहे असं मुलांना सांगताय, आमचं भरपूर आहे, शेती आहे, जमीन आहे, जुमला आहे, पैसे आहेत, सगळं आहे तुमच्याकडं, पण तुमच्याकडं संस्कार चांगले नसतील तर त्या सगळ्या मिळवलेल्या संपत्तीला किंवा त्या प्रॉपर्टीला शून्य किंमत असेल. मित्रांनो, आज जगामध्ये आपलं नाव लौकिक व्हायचं असेल तर तुम्ही जे मुलांच्यावरती संस्कार करता ते संस्कारच तुमच्या मुलाला एका उत्तुंग शिखरावरती पोचवू शकतात. आणि संस्कार कशा पद्धतीने आईवडिलांनी जे असतात किंवा आईवडिलांनी केले पाहिजेत याचं चित्रणसुद्धा त्यांनी साने गुरुजी यांनी श्यामची आई या पुस्तकामध्ये केलेलं आहे. प्रत्येक माणूस हा मोठा नसतो किंवा प्रत्येक माणूस हा मी मोठा झालो म्हणून सांगू शकत नाही, कारण आपण दुर्बिणीतून जर बघितलं तर सगळेच तारे आपल्याला दिसत नसतात. लक्षात आलं काय? पण आपल्याबरोबर अजून काही ज्या घटना आहेत त्या आपल्याला आपल्यापासून दूर अंतरावर असून सुद्धा आपल्याला दिसत नाहीत किंवा त्याचा शोध जो आहे तो शोध लागलेला आहे नाही हे आपल्याला पाहायला मिळते. आता हिमालयामध्ये साने गुरुजी काय म्हणतात, हिमालयामध्ये उंच जे उंच वृक्ष आहेत त्या सगळ्या वृक्षांचीच नावं शास्त्रज्ञांना माहिती असतील असं सांगू शकत नाही. आपण ज्यावेळी रानावनातून हिंडतो, रानावनातून ज्यावेळी फिरतो त्यावेळी कुठल्या तरी फुलाचा सुगंध आपल्याला येत असतो, पण त्या नेमक्या फुलात किंवा फुलाचं किंवा सुगंधाचं नाव अजूनही मानवजातीला माहिती झालेलं नसतं. मित्रांनो, लक्षात आलं का? त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता, कौशल्यता, प्रगल्भता वाढवण्यासाठी किंवा समाजामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी आपल्या पाल्यावरती, आपल्या बालकावरती चांगले संस्कार जे आहेत ते संस्कार सर्व पालकांनी करावेत असे साने गुरुजी म्हणतात. साने गुरुजी यांची जयंती आज 24-डिसेंबर रोजी सर्व संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मराठी साहित्य क्षेत्रामध्ये, मराठी विश्वामध्ये साजरी केली जाते. त्यांना त्यांना त्यांच्या जयंतीला आम्ही शतशः नमन करतो आणि त्यांचं जे मराठी साहित्य क्षेत्रामधले मोठं योगदान आहे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांचे केलेल्या कामाबद्दल आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांना आम्ही इथं कोटी कोटी नमन व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. खूप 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 सगळ्यांना धन्यवाद. आमची चॅनल तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमच्या चॅनलची लिंक आहे ती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नमस्कार, धन्यवाद.